श्रीगोंदा येथील जिल्हा न्यायालयात झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार अपघात, भूसंपादन, कौटुंबिक वाद, दिवाणी आणि फौजदारी प्रलंबित प्रकरणं तसेच ग्रामपंचायत, नगरपालिका, बँक, महावितरणाची खटलापूर्वक प्रकरणं अशी एकूण 14,782 प्रकरणं ठेवण्यात आली होती. यापैकी 7,005 प्रकरणं निकाली काढण्यात आली असून यामधून 26,13,29,062 रुपयांची रक्कम वसूल करण्यात आली आहे. शनिवार दिनांक 27 जुलै रोजी श्रीगोंदा येथील जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये खटलापूर्व 12,025 प्रकरणं आणि 2,757 प्रलंबित प्रकरणं अशी एकूण 14,782 प्रकरणं ठेवण्यात आली होती. यापैकी 6,806 खटलापूर्व प्रकरणं आणि 199 प्रलंबित प्रकरणं अशी एकूण 7,005 प्रकरणं मिटवण्यात आली आहेत. खटलापूर्व प्रकरणांमधून 1,49,85,294 रुपयांची वसुली करण्यात आली, तर प्रलंबित प्रकरणांमधून तब्बल 24,63,43,768 रुपयांची वसुली करण्यात आली आहे. या लोक अदालतीमधून एकूण 26,13,29,062 रुपयांची वसुली झाली. सदर कार्यक्रमासाठी जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश मुजीब शेख, जिल्हा न्यायाधीश DP Shingade, दिवाणी न्यायाधीश SP Kekan, AN Kulkarni, सहदिवानी न्यायाधीश KA Katkar, NP बाजी, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक वाळुंज, उपाध्यक्ष advocate Akshay Jathar, advocate RK Acharya, advocate ZT Gaikwad, advocate KS Bose आदी उपस्थित होते.
आज राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन आपल्या श्रीगोंदा जिल्हा न्यायालयामध्ये करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण सगळ्या प्रकारचे मॅटर ठेवलेले आहेत. फौजदारी असतील, दिवाणी असतील, 138चे चेकचे मॅटर आहेत किंवा ॲक्सिडेंटमधल्या नुकसान भरपाईचे मॅटर असतील. या लोक अदालतचं उद्घाटन आपण एक चांगलं सगळ्यात मोठं मॅटर जे चेकचं मॅटर होतं, ज्यामध्ये 11 कोटी 13 लाखाचा चेक होता आणि तो चेक उघडी सहकारी साखर कारखाना जो आहे त्यांनी SBIला दिलेला होता आणि तो चेक जो आहे तो या ठिकाणी त्याचं प्रकरण आपापसामध्ये तडजोडीनं मिटलेलं आहे आणि त्या प्रकरणाला आपण तडजोड केली. दुसरं प्रकरण पण एक आम्ही या ठिकाणी मिटवलेलं आहे, ज्यामध्ये एक स्त्री 11 वर्षापासून तिच्या नवरा जो ॲक्सिडेंटमध्ये वारलेला होता आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनी नसल्यामुळं प्रायव्हेट व्यक्ती त्याच्यामध्ये पार्टी होती आणि 11 वर्षापासून ती कॉम्पेन्सेशन मिळावं म्हणून संघर्ष करत होती आणि तिला 11 लाखाचं कॉम्पेन्सेशन जे आहे ते तडजोडीच्या अंती SK Bhos वकील असतील, संतोष मोठे वकील यांनी त्याच्यामध्ये नागोडे वकील, AB Nagode, त्यानंतर काकडे वकील या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न करून ते 11 लाखामध्ये मॅटर तडजोड केलेली आहे. ते सुद्धा मॅटर आज आम्ही घेतलेलं आहे आणि ते सुद्धा तडजोड होईल अशी आम्हाला आशा आहे. तसेच ग्रामपंचायतचे जे आहेत ते 7 ते 8 हजार मॅटर आपण प्रिलिटिगेशनचे ठेवलेले आहेत. महावितरणचे अनेक केसेस ठेवलेले आहेत, जेणेकरून लोकांना जलद न्याय, त्यांचा वेळ वाया जाऊ नये, त्यांचा पैसा वाया जाऊ नये, हा उद्देश ठेवून आम्ही या लोक अदालतमध्ये प्रकरणं जास्तीत जास्त मिटवण्याचा प्रयत्न आमचा आहे.
भेट. Bureau report, SN media, Shrigonda.